नमस्कार मित्रांनो, थोडा वेळ झोपण्याचा प्रयत्न केला पण झोप काय लागत नाही आणि फोन चालू असल्यामुळे फोनवर फोन चालू असतात. आणि आता एक न्यूज बघितली मित्रांनो, अजितदादा पवार यांची, जे आपले MAHARASHTRA राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, परमनंट उपमुख्यमंत्री, परमनंट, ते कधीच पुढे जाऊ शकत नाहीत आणि खाली येऊ शकत नाहीत, परमनंट उपमुख्यमंत्री. तर मित्रांनो, त्यांनी एक काहीतरी असं स्टेटमेंट किंवा काहीतरी मी बघितलं आता न्यूजमध्ये, ते म्हणले की बीडमध्ये खूप अधिकारी झालेत, 3-3 वर्ष, 2.5-2.5, 4-4 वर्ष झालेत आणि त्यांच्या मी बदल्या करतो. तर ठीक आहे मित्रांनो, तर मला आपल्याला सांगायचं आणि यांना चॅलेंज द्यायचं, दोन गोष्टी करायच्या की एका कॉन्स्टेबलची बदली करून दाखवा अजितदादा पवार, हा, आणि मीडियांना सांगून बदली करा. आपल्याकडे भरपूर अधिकार होते अजित दादा पवार, ज्यावेळेस आपण ते अधिकार हे केले नाही, ज्यावेळेस आपल्याकडे अधिकार होते ना, आपण एक IPS IAS अधिकाऱ्याला बसवायचे, पण काकांची साथ सोडली तुम्ही, जी तुमचे खऱ्या अर्थाने वडील आणि जे काही असतील शरद पवार, माननीय शरद पवार, एवढं मोठं नाही, मी त्यांच्यावर कधी बोलणार बी नाही आणि ही तुम्ही वेळ आणली तुमच्यावर बोलायची आणि त्यांची साथ सोडली आणि सगळे अधिकार गमावले. आता ओपन चॅलेंज आहे, कॉन्स्टेबलचं नाव घ्यायचं आणि सांगायचं की या ठिकाणी असं असं मी बदली करतो बीड जिल्ह्यात, तुम्हाला अधिकार नाही, 3 दिवस लागतात, 4 दिवस तुम्हाला रिपोर्ट बनवावा लागतो आणि गृहमंत्री फडणवीसांचे 4 PA बदल्यांसाठी ठेवलेत, महसूल वेगळे, गृह वेगळे, अजून काय काय वेगळे, तिथे तुम्हाला रिपोर्ट द्यावा लागतो. आणि तुम्ही सस्पेंड जरी करायचं असं नाही कॉन्स्टेबल, तर अजितदादा खोटं बोलत नाही, तुम्हाला 4 दिवस लागतात. हे गोष्ट तुम्हाला सुद्धा माहिती नाही की तुम्हाला काय प्रोसेस मधून जावं लागतं, फक्त देवाभाऊ करू शकतात, हा, अर्धा तासात एका मिनिटात बी, आणि आमचे निखिल गुप्ता साहेब एका 6 तासाच्या आत बी करू शकतात. तर मित्रांनो, आज मला हसू आलं तो व्हिडिओ बघून मी या अधिकाऱ्याची, आणि ओपन चॅलेंज आहे सचिन पांडकर, 3.5 वर्ष झाले जामखेडचे, रोहित दादांचा त्यांना हात आहे. तर आता तुम्ही रोहित दादापेक्षा मोठे आहेत बरं का, पण खरं चालताना शासनात आणि इकडे प्रशासनात लोक यंग ब्रिगेड रोहित दादांच्या बाजूने, तर तुम्ही जामखेडचे जे सचिन पांडकर आहेत त्यांना बदली करून दाखवा त्यांची. हा, मी माझा राजीनामा काय अजून काय म्हणाल ते मी हरायला तयार आहे मित्रांनो. ठीक आहे मित्रांनो, जय हिंद, जय MAHARASHTRA. एवढंच मला बोलायचं होतं. झोपलो होतो, झोप लागत नव्हती, उठलो, न्यूज बघितले आणि मला आठवलं, म्हणलं सहज बनवून टाकू आता.